मतदान कुणाला करावं असा प्रश्न आता सातत्याने विचारला जातोय. खरं तर लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये जे कुणी उभे आहेत त्या उपलब्ध उमेदवारांमधूनच आपल्याला एकाला मतदान करावं लागतं. म्हणजे त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नसतो, कारण उमेदवार हे ठरलेले असतात. म्हणजे काही चौदा पंधरा जे उमेदवार उभे राहतात त्याच्यापैकी चांगला उमेदवार कोण? खरं तर शंभर टक्के चांगला उमेदवार हा शोधून सापडत नाहीये. आणि मग अशा वेळेस आपण वेगवेगळे पर्याय निवडतो. ते पर्याय कोणते असतात? एकतर आपण कोणत्या पक्षाचे असतो त्या पक्षाला आपण मतदान करतो. आपल्या जवळचा कोण आहे, आपल्या जातीचा कोण आहे, आपल्या ओळखीचा कोण आहे, अशा वेगवेगळ्या कॅटेगरी आपण लावतो आणि त्यानंतर आपण मतदान करतो आणि मग फसतो. जे स्वातंत्र्याची सत्याहत्तरी उलटली तरी अजूनही आपल्या भागाचा विकास होत नाही. म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो त्या भागामध्येही अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. याच्या मागचं कारण काय? तर आपणच. कारण आपण उमेदवार निवडताना धोका खातो, आपण वेगळ्या पद्धतीने विचार करतो. खरं तर आत्ता निवडणूक आयोगाने खूप चांगल्या पद्धतीने उमेदवारांची ओळख वेबसाईटवर करून दिलेली आहे. म्हणजे अर्ज भरताना त्यांनी त्यांचं शिक्षण किती आहे ते त्याच्यामध्ये लिहायचं आहे, त्यांच्यावर गुन्हे किती आहेत, त्यांची संपत्ती किती आहे, त्यांच्यावर जे काही गुन्हे नोंदलेले आहेत ते गुन्हे कशासाठी नोंदलेले आहेत त्याचंही सविस्तर विवरण त्या प्रतिज्ञापत्रामध्ये असतं. म्हणजे अगदी कलम कोणते लावलेले आहेत, गुन्हा कोणत्या स्वरूपाचा आहे, शिक्षा किती होणार आहे, कोणत्या कोर्टामध्ये चालू आहे, हे सगळं असतं. आणि त्याचबरोबर त्या उमेदवाराने आतापर्यंत किती संपत्ती प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवली आहे, त्यांनी इन्कम टॅक्स किती भरलेला आहे, त्याच्या नावावर किती जमिनी आहेत, किती सोनं आहे, किती मालमत्ता आहे, हे सगळं त्या उमेदवाराला लिहावं लागतं. आणि हे सगळे प्रतिज्ञापत्र जो अर्ज सादर करताना दिलेली असतात निवडणूक अधिकाऱ्यांकडे, ती सगळी वेबसाईटवर उपलब्ध असतात. म्हणजे तुम्ही ती वेबसाईट निवडणूक आयोगाची उघडली आणि त्यांची प्रतिज्ञापत्र वाचली तर आपल्या लक्षात येतं की याच्यामध्ये चांगला उमेदवार कोण असू शकतो. चांगला म्हणजे शंभर टक्के चांगला नाही, पण जे काही चौदा पंधरा उमेदवार आहेत त्याच्यामध्ये चांगला कोण त्याचा आपण शोध घेऊ शकतो. दुसरा एक आपल्याला पर्याय असतो तो म्हणजे कोणता उमेदवार किती शिकलेला आहे, त्यांचं कोणत्या भाषेवर प्रभुत्व आहे. कारण लोकसभेमध्ये तुम्हाला दिल्लीमध्ये जाऊन काम करायचं असतं, तिथे साधारणतः इंग्रजी, हिंदी ही भाषा बोलता यायला पाहिजे.
कारण तिथे देशभरातून खासदार मंत्री आलेले असतात. तुम्हाला विकास कामांचा किती अभ्यास आहे आणि त्याचबरोबर तो माणूस कशा पद्धतीने काम करू शकतो, जे निवडणुकीच्या आधीच त्यांनी जर चुकीच्या पद्धतीने संपत्ती जमवली असेल, अगदी जर शिक्षण कमी असेल, तो जर गुन्हेगार असेल तर तो त्याच पद्धतीने जाऊन लोकसभेमध्ये वागेल आणि त्याचा परिणाम आपल्या विकासावर आणि देशाच्या एकूण निर्णय व्यवस्थावर होईल. कारण लोकसभेमध्ये जाऊन देशासंबंधीचे निर्णय घ्यायचे असतात आणि तिथे जाऊन आपल्या भागातील कोणती मोठी कामं, कोणते मोठे प्रकल्प तो आणू शकतो याचाही आपल्याला विचार करता आला पाहिजे. म्हणजे आपण जर ए बी सी असे तीन उमेदवार समोर ठेवले तर त्याच्यापैकी कोण जाऊन लोकसभेमध्ये बोलेल, कोण जाऊन प्रकल्प मार्गी लावेल, कोणाचा त्या पद्धतीने अभ्यास आहे याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणूनच भावनेच्या आहारी जाऊन किंवा पैसे दिलेत म्हणून, पक्ष पाहून, जात पाहून, आपल्या जवळचा कोण आहे हे सगळं पाहून जे लोक मतदान करतात ना, ते आपल्या विकासाची वाट लावून घेतात आणि त्याचबरोबर देशालाही मागे खेचतात. आणि म्हणूनच आपण निर्णय घेताना उमेदवाराचा पूर्ण अभ्यास केला पाहिजे, तो कुठल्याही पक्षाचा असो, मात्र त्याची कारकीर्द आपण तपासली पाहिजे. आणि ती कारकीर्द तपासण्यासाठी प्रतिज्ञापत्र ही वेबसाईटवर अवेलेबल आहे. म्हणजे खरं तर निवडणूक आयोगाने त्यांना वृत्तपत्रांमध्येही ती जाहीर करायला सांगितलेलं आहे. म्हणजे प्रत्येक उमेदवाराने वृत्तपत्रांमध्ये त्याच्यावर गुन्हे किती, शिक्षण किती, हे सगळं सगळं त्यांनी जाहीर केलेलं असतं. ते आपण वाचलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्यानंतर मतदान केलं पाहिजे. आपण जर हे जे उपलब्ध उमेदवार आहेत त्याच्यापैकी कोणालाही मत न देता जर आपण जर नोटाला मत दिलं तर आपण ते मत वाया घालवतो आणि त्याच माध्यमातून जी चुकीची माणसं आहेत ती निवडून येतात. म्हणजे पहिली गोष्ट, नोटाला अजिबात मतदान करू नये. उपलब्ध असलेल्या उमेदवारांपैकीच एकाला निवडायचं असतं आणि तो उमेदवार कोणत्या पद्धतीने काम करू शकतो याचा अभ्यास करणं आपल्या हातात असतं. आणि म्हणून कोणाचंही न ऐकता, कोणी कितीही सांगितलं, दबाव आणला, आमिष दाखवली तरीही आपण स्वतंत्र भारतामध्ये राहतोय, या देशामध्ये लोकशाही आहे आणि ही लोकशाही बळकट करण्यासाठी देशाची अर्थव्यवस्था जर डबघाईला आली, देश चुकीच्या मार्गावर गेला तर त्याचे अप्रत्यक्ष परिणाम हे आपल्यावर होतात हे बघून आणि त्याचबरोबर आपल्या भागाचा विकास लक्षात घेऊन मगच मतदान करायचं असतं. मतदान कोणाच्या सांगण्यावरून करायचं नसतं.